Welcome friends to my YouTube channel Mystery of Knowledge. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक सुंदर कविता सांगणार आहे फुलांच्या वाटेवरून. बघा, निसर्गातली प्रत्येक एलिमेंट आपल्याला काही ना काही शिकवत असते. आपलं आयुष्य कसं सुंदर करावं, एक फूल आपल्याला काय शिकवतं, काय सांगतं आपलं आयुष्य सुंदर करायला कसं असावं, ते कसं सांगतं, त्याच्याकडून आपल्याला काय शिकता येईल हे सांगायचा ह्या कवितेतून प्रयत्न केलाय. बघा, तुम्हाला नक्की आवडतंय का, नक्की सांगा कॉमेंटमधून. फुलं जशी काट्यातून उमलतात आणि ती जीवनाला एक सुगंध देत असतात, तसंच आपलं आयुष्यही सुंदर करूया. चला तर मग ही कविता ऐकूया, फुलांच्या वाटेवरून. फुलांपासून शिकूया रे हसतच जगायचं, फुलांपासून शिकूया रे हसतच जगायचं, काट्यातही उमलत राहून सुवास द्यायचं. फूल जरी नाजूक असलं धैर्य राखतं मनात, इतरांच्या वाटा उजळू दे ह्या गंध पसरवत हातात. लहानसं का असेना रे मन मोठं ठेवायचं, स्वतःच्या गंधामधून जग सुंदर करायचं. गळून गेलं पान जरी हसत निरोप द्यायचा, गळून गेलं पान जरी तरी हसत निरोप द्यायचा, फुलांप्रमाणे ह्या जीवनाला प्रेमगंध देऊया. गळून गेलं पान जरी हसत निरोप देऊया, फुलांप्रमाणे ह्या जीवनाला प्रेमगंध देऊया. बघा मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ही कविता नक्की सांगा कॉमेंटमधून. तुम्हाला असं कधी काही वाटलं का की आपण फुलांपासून, तुम्हाला असं वाटतं का की निसर्ग आपल्याला सांगत असतो, शिकवत असतो कसं जीवन जगायचं, तर तुम्हीही कॉमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्हाला कविता आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेलवर प्रेस करा, जेणेकरून पुढे कधी व्हिडिओ येणार आहे हे तुम्हाला समजेलच. बाकी तुम्हाला कोणत्या वेगवेगळ्या विषयांवर कविता ऐकायला आवडतील त्या विषयाचं नाव देऊन सांगा. तुमची कोणती आवडती कविता असेल तर ती सांगा, ती मी इथे कविता वाचन सादरीकरण करेन. Thank you so much guys. Stay tuned for next video.